सुलभा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, सुलभा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. सुलभा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, सुलभा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. घाली पीठ लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगर माळा. राजस रुपड डोळी टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोळ उतरावी लवकर दूर घागरमाळा. कौसल्येचा राम जसा लाल यशोदेचा, सुलभा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, सुलभा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
आज उगवला सूर्य नभी नव्या नवलाईचा.
सुलभा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, सुलभा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम महाराज.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
इंद्रजिमी जंब पर वाघवसु अंब पर रावण स अंब पर रघुकुल राज है. पौन बारी बाह पर शंभुरति नाह पर जो सहस बाह पर राम द्विजराज है, राम द्विजराज है, राम द्विजराज है.
हृदयात माऊली रयतेस सावली, गडकोट रावळी शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा युक्तीची यंत्रणा, खळ दुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
दुष्टांस रक्षितो शत्रू निखंदतो, भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा शिवभूपतो.
धावा ध्रुवदंड पर, चीता मृगझुंड पर, भूषण वितुंड पर, जैसे मृगराज है.
तेज तम अंश पर, कंठ जिमी कंस पर, दो मलिच्छ वंश पर शेर शिवराज है.
जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.
अरे दिवंडी दिवंडी पेटवा, तोफांचा गजर होऊ द्या, साऱ्या साऱ्या जगाला कळू द्या, अखंड हिंदुस्थानात नवा सूर्योदय झालाय. सह्याद्रीच्या कुशीत वाघिणीच्या पोटी छावा जन्माला आलाय.
आस्ते कदम आस्ते कदम राज आलं आस्ते कदम. शंखनाद भिनला हा आज आभाळी, जाणता हा राजा अवतरला जगती. सळसळत्या रक्तात ठिणगी पेटली, धगधगली नसा रुद्र ज्वालामुखी. नीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत शिवछत्रपती महाराज की जय. आस्ते कदम आस्ते कदम राज आलं आस्ते कदम आस्ते कदम आस्ते कदम राज आलं आस्ते कदम.